नमस्कार, जेवताना तोंडी लावण्यासाठी आज आपण भरली मिरची बनवणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग अशा ह्या भरली मिरची तयार होतात. बनवायला सोप्या आणि खायला तितक्याच अतिशय चविष्ट ह्या भरली मिरची तयार होते. तर ही भरली मिरची तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट खमंग अशा ह्या भरली मिरची तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भरली मिरची बनवून बघा. भरली मिरची बनवण्यासाठी इथे आपण ओल्या नारळाचा वापर करायचा आहे. इथे मी एक अख्खा नारळ घेतलेला आहे. तुम्ही मिरच्या कितपत घेता त्याप्रमाणे तुम्ही ओल्या नारळाचा वापर करायचा आहे. आपण इथे 7 ते 8 छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. किसणीवर किसून घेणार आहोत. लसूण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलात तरीसुद्धा चालेल. इथे मी किसणीवर किसून घेत आहे. सर्व लसूण आपण किसणीवर किसून घेणार आहोत. इथे आता लसूण किसून झालेला आहे. इथे आपण आता बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करणार आहोत. इथे बारीक मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. काही ठिकाणी फक्त खोबरं भरूनच ही मिरची भरली जाते, पण कधीकधी काय होतं, ही मिरची आपण तळायला घेतो त्यावेळेला खोबरं सर्व बाहेर निघतं आणि नुसती मिरची राहते. त्याच्यामुळे इथे आपण 1 चमचाभर बेसनचा वापर करणार आहोत. बेसनचा वापर केल्यामुळे मिरचीला चवसुद्धा छान येते आणि छान कुरकुरीत अशी तयार होते. 1 चमचाभर आपण इथे बेसन पिठाचा वापर केलेला आहे, म्हणजे चण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे. पोहे खातो त्या चमच्याने आपण इथे फक्त 1 चमचा बेसन पिठाचा वापर केलेला आहे. लक्षात ठेवा, बेसन पिठाचा जास्त पण वापर करू नका. फक्त 1 चमचाभर बेसन पिठाचा वापर करायचा आहे. जास्त प्रमाणात जर पिठाचा वापर केला तर आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपण 1 चमचाभर इथे बेसनचा वापर केलेला आहे. इथे आपण बेसन पीठ मिक्स करताना बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. खोबऱ्याचा जो ओलसरपणा होता त्याच्यामध्येच आपल्याला बेसन पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता पीठ छान मिक्स करून झालेलं आहे. इथे आपण 4 ते 5 मोठ्या मिरच्या ज्या कमी तिखटवाल्या असतात त्या आपण स्वच्छ धुवून झाल्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून त्यातील पूर्णपणे आपण बिया काढून टाकलेल्या आहेत. बिया काढून झाल्यानंतर इथे मी 2 तुकडे करून घेतलेले आहेत, कारण मिरच्या खूपच मोठ्या होत्या त्याच्यामुळे मी 2 तुकडे करून घेतलेले आहेत. मिरच्यांचे तुकडे करून झाल्यानंतर मधून अशा पद्धतीने आपण चिरून घेतलेले आहेत. इथे आपण आता थोडंसं मिठाचा वापर करायचा आहे. मिठामुळे मिरचीला चवसुद्धा छान येते आणि मिरची छान वाफेवर पटकन शिजली जाते. इथे आपण आता थोडं थोडं सर्व मिरच्यांमध्ये मिठाचा वापर करायचा आहे. सर्व मिरच्यांना मीठ लावून झालेलं आहे. इथे आपण जे आता मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते थोडं थोडं आपण मिरचीमध्ये अशा पद्धतीने भरून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ओल्या खोबऱ्याच्या ह्या मिरच्या भरून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. एक आमटी असेल किंवा वरण असेल आणि अशा पद्धतीने तुम्ही जर ह्या मिरच्या भरल्यात तर नक्कीच 2 घास जास्त जेवाल. अशा या खमंग कुरकुरीत अशा या मिरच्या तयार होतात.
इथे आता सर्व सारण आपण मिरच्यांमध्ये भरून झालेलं आहे. फ्रायपॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर सारण भरलेली साईड आहे ती आपण पहिले तळून घेणार आहोत, म्हणजे छान आतमधून मिरची शिजली जाते. तर इथे पाहू शकता आपण सारण भरलेल्या बाजूने आपण पहिले ही मिरची आपण तळून घेणार आहोत. सर्व मिरच्या अशा पद्धतीने आपण तव्यावर ठेवून देणार आहोत आणि 2 ते 3 मिनटासाठी गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि 2 ते 3 मिनटासाठी आपण झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे. म्हणजे छान मिरचीसुद्धा मऊसर अशी शिजली जाते आणि आतलं सारणसुद्धा छान शिजलं जातं. तर इथे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला इथे वाफ द्यायची आहे, म्हणजे आतलं सारण छान शिजलं जातं. तर इथे आता आपण सर्व मिरच्या पलटी करून घेणार आहोत. इथे पाहू शकता मिरची एक बाजूने छान अशी खमंग खरपूस अशी तळून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत, म्हणजे दुसरी बाजूसुद्धा छान खमंग खरपूस अशी तळली जाईल. मिरच्या पलटून झाल्यानंतर इथे आपण आता 2 मिनटासाठी गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपण 2 ते 3 मिनटासाठी एक वाफ येऊ द्यायची आहे. 2 ते 3 मिनटासाठी वाफ दिल्यामुळे आतलं सारण आहे ते कच्चं राहणार नाही आणि मिरचीसुद्धा छान अशी मऊसर अशी शिजली जाते. इथे आपण पुन्हा एकदा मिरच्या पलटी करून घेणार आहोत, म्हणजे छान खमंग कुरकुरीत अशा ह्या मिरच्या तयार होतात. मिरच्या 1 ते 2 वेळा छान अशा पद्धतीने जर तुम्ही उलटपलट केल्या तर नक्कीच अगदी खमंग आणि कुरकुरीत अशा तयार होतात. तर इथे आपण आता पाहू शकता मिरच्या छान तळून झालेल्या आहेत, त्या आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. मस्त रंग बदलेपर्यंत या मिरच्या उलटपलट करून अशा तळून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता दोन्ही बाजूनी छान खमंग अशा ह्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. तळून झालेल्या मिरच्या आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. या मिरच्या तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्ही अशा पद्धतीने भरून जर फ्रीजमध्ये ठेवल्यात आणि आयत्या वेळेला जर तळून घेतल्यात तरीसुद्धा छान तयार होतात. म्हणजे अगदी अचानक कोण पाहुणे आले आणि भरलेल्या मिरच्या जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेल्या असतील, अगदीच आमटी भात असेल आणि या मिरच्या जर तळून दिल्या तर नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशा ह्या मिरच्या तयार होतात. तळलेल्या मिरच्या आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.